या सगळ्या संतांच्या पालख्यांचं स्वागत हा एक मोठा नयनरम्य असा सोहळा असतो. मानाच्या संतांच्या पालख्या मैलोन मैल प्रवास करून वाखरीमध्ये आल्यात. अशातच आषाढीच्या सोहळ्यासाठी संत नामदेव महाराज यांची पालखी पंढरपूरहून वाखरीकडे निघते. एका दिवसाचा नामदेव महाराज यांचा हा पालखी सोहळा असतो आणि नामदेव महाराज हे सगळ्या संतांना सोबत घेऊन पंढरपुरात येतात. नामदेव महाराज हे पंढरपूरचे वतनदार होते. वतनदार या नात्यानं संतांना पंढरपुरात घेऊन येण्याचा बहुमान हा नामदेव महाराजांच्या पालखीलाच आहे. काय आहे नक्की संत नामदेव महाराज यांच्या पालखीचं महत्त्व, याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी.
पंढरपूरच्या विठ्ठल दर्शनाला आल्यावर सर्वप्रथम नामदेव पायरीचं दर्शन घ्यावं लागतं. याच नामदेव महाराजांच्या नामदेव पायरीच्या असणाऱ्या नामदेव महाराजांच्या मूळ स्थानावर, त्यांच्या जन्मस्थानावर आपण आहोत. आपण पाहू शकतो हे नामदेव महाराजांचं जन्मस्थान आहे. नामदेव महाराजांचं मंदिर या ठिकाणी आहे आणि याच मंदिरात खरं तर आता आपण उभे आहोत. ज्ञानेश्वर महाराज असतील, तुकाराम महाराज असतील, निवृत्तीनाथ असतील, मुक्ताई असतील, असे सर्व संत पंढरपूरला मैलोन मैलाचा प्रवास करून येतात. मात्र पंढरीच वास्तव्यास असल्याने आणि पंढरीचे वतनदार असलेले नामदेव महाराज मात्र आजच आषाढ शुद्ध दशमी दिवशी पंढरपुरातून वाखरीकडे प्रस्थान करतात आणि सर्व संतांना घेऊन पंढरपूरकडे येतात. याबाबत नक्की काय आख्यायिका आहे, ही काय परंपरा आहे, हे सांगतायत नामदेव महाराजांचे असणारे सतरावे वंशज हरी महाराज नामदास, जे पालखी सोहळा प्रमुख आहेत. महाराज, काय आख्यायिका आहे, काय आजच्या सोहळ्याचं वैशिष्ट्य असतं?
पंढरीची वारी आहे माझी घरी, आणि न करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवासी, गायीन हरनिशी मुखी नाम. या न्यायाने अखिलकोट ब्रह्मांड नायक परमात्मा राजाधिराज पांडुरंग परमात्मा ह्याची असणारी ही आषाढी यात्रा आणि या यात्रेचा उत्सव करण्याकरता सकल संत मांदियाळी वर्षानुवर्ष सालाबादप्रमाणे इथं येऊन आपली सेवा रुजू करून जातात. पण हां, महाराजांचा असा संबंध आहे या सोहळ्याशी की वतन आमुची मिरास पंढरी, विठोबाची घरी नांदणूक, सेवा करू तेथे नित्य महाद्वारी, नामाची उदरी जागवणे.
नामदेव महाराज वतनदार समजलं, काय आख्यायिका आहे ती?
सकल साधू संतांना आणण्याचा मान भक्त शिरोमणी नामदेव महाराजांना येणार आहे. अजूनही तो मान दशमी दिवशी आता आज आपण पाहतच आहोत की पालखीची जे तयारी झाली, आम्ही आता निघणारच आहोत की या अनुषंगाने की इसबावीला जाऊन महाराजांचं जे स्थान आहे, ह्या वर्षी मोठी एक घटना म्हणजे की सरकारने फार मोठे काम करून दिले की आमची दखल घेऊन आम्हाला कोणत्याही प्रकारे असं की दुर्व्यवस्था न होण्याची त्यांनी व्यवस्था केलेली आहे.